बुलढाणा जिल्ह्यातील चांगेफळ भेंडवड रस्ता बांधकाम मागील काही दिवसांपासून बंद पडल्याने रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. अनेक ठिकाणी पूल बांधकाम अर्धवट केल्याने रस्त्यावर सातत्याने अपघात घडत आहेत. अर्धवट पुलाच्या बांधकामामुळे आजपर्यंत 3 ते 4 नागरिकांना आपला जीव गमवा लागला असून अनेकांना कायमस्वरूपी अपंगत्व आले आहे. वारंवार अपघात होत असून सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील चांगेफळ ते भेंडवड रस्त्यावरील इलोरा ते भेंडवड दरम्यान एका पुलाचे अर्धवट बांधकाम आणि त्या बाजूला मोठा खड्डा असल्याने या खड्ड्यात आतापर्यंत 8 ते 10 अपघात होऊन त्यामध्ये 3 ते 4 जणांचा बळी गेला आहे. तर अपघातातील अनेक जण आज उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज देत आहेत. नुकताच मागील 2 दिवसा अगोदर येथे एक मोठा अपघात होऊन 3 ते 4 प्रवासी गंभीर असून त्यांचा अकोला येथे उपचार सुरू आहे. वारंवार तक्रारी करून सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग या गंभीर समस्यांकडे लक्ष देत नसल्याने स्थानिक ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित रस्ता बांधकाम आणि पुलाचे अर्धवट काम सुरू न केल्यास तीव्र आंदोलन करणार असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, भेंडवड.
भेंडवळ सरपंचपती राजू जाधव बोलतो आहे. कमीत कमी 2 वर्षापासून हा रोड प्रलंबित आहे आणि प्रलंबित असल्यानंतर मागील पावसाळ्याच्या दिवसामध्ये आम्ही 2 ते 3 निवेदनं या रोडच्या संदर्भात दिलेले आहे. निवेदन अशासाठी दिलेले आहेत की ह्या ज्या मोऱ्या आहेत ह्या मोऱ्या रोड चालू असताना अर्धवट होत्या आणि अर्धवट असताना प्रवाशांना वाहतुकीसाठी खूप मोठं अडचणीचं एक माध्यम झालं होतं. त्यामुळे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव यांना निवेदनं दिले होते. परंतु ही जी मोरी आहे, सध्या आम्ही उपस्थित असणारी जी मोरी आहे, या मोरीमध्ये आज तागायत 2 ते 3 मृत्युमुखी पडलेले आहेत. कमीत कमी 4 ते 5 लोकांचा ॲक्सिडेंट होऊन अकोला येथे भरती आहेत. तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला अशी विनंती करतो आहे की ह्या प्रलंबित राहिलेल्या मोऱ्या किंवा ह्या अधुऱ्या राहिलेल्या मोऱ्या आहेत या लवकरात लवकर त्यांनी दुरुस्त करून इथे या मोऱ्यांवरलं अपघात सत्र जे आहे ते थांबवावं अशी मी सार्वजनिक बांधकाम विभाग यांना विनंती करतो.
या मोरीवर जे अपघात झाले त्यावेळेस सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत इथं बॅरिकेड लावलेले होते का? काय?
नाही सर, याच्याकडे काय खूप दुर्लक्ष आहे प्रशासनाचं आणि यायचं, कारण आमदार खासदार पण याच्याकडे लक्ष देत नाही. हे शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं, तरी पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. भेंडवड ते चांगेफळपर्यंत असा रोड आहे की धुळाचं साम्राज्य आहे सर्व. आता यात्रा झाली इलोरा, याच्यामध्ये एवढे लोक पडले की 4 जण तर जाग्यावर म्हणजे सिरियस आहेत ते, आणि त्याच्यातले सोगोळ्याचे 2 जण झाले, त्यातला एक जण खलास झाला. आता 4 ते 5 आता 2 दिवसातच ॲक्सिडेंट झाले सर.
आणि असे 9 ते 10 झाले. याच्या अगोदर असारेमध्ये गाड्या फसल्या, तरी पण यांचं लक्ष नाही. आणि जे ट्रक चालून राहिले इकडले, याच्यामुळे धूळ जो उडते तो पूर्ण लोकांना तकलीफ आहे, तरी पण याच्याकडे लक्ष देऊन नाही राहिले. ठेकेदार बदलून गेले, पण ठेकेदार एक पण लक्ष देत नाही आणि हे प्रशासन पण देऊन नाही राहिलं. आणि आमदार खासदार पण, हे आमदाराचंही काम आहे सर याच्याकडे लक्ष देणं. आमचे आमदार एवढे मोठे मंत्री होऊन गेले, तरी पण आपल्याकडले इकडं एवढं दुर्लक्ष का, हे माझं मत आहे.
चावरा इलोरा ते भेंडवळच्या दरम्यान हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काम चालू आहे आणि इथं लगेचच इलोरा संस्थांची यात्रा भरवण्यात आली होती आणि या यात्रेमध्ये येणाऱ्या जाणाऱ्याचे जवळपास 9 ते 10 अपघात झाले आहेत. काय सांगाल आपण या संदर्भात?
मी हा रोड म्हणजे 2 ते 3 वर्षापासून खामगाव ते भेंडवळ रस्त्यावर काम चालू आहे. हे इथे पुढे पहिले गड्डा खणला होता म्हणजे की पुलासाठी, त्यावेळेसही ॲक्सिडेंट झाले होते. त्यावेळेस मी हे 3/11/2023ला निवेदन दिलं होतं, आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यावेळेस BNCने इथे मातीचे ढीग टाकून आणि बोर्ड लावून तो रस्ता सुरू केला होता आणि एक महिन्यात हा पूल तयार करतो असं सांगितलं होतं. त्यांनी आता पूल तयार केला, परंतु तो पूर्ण भुजला नाही. आता यात्रा असल्यामुळे या ठिकाणी दररोज ॲक्सिडेंट होऊन राहिले. आम्ही आंदोलन किती करायचे? हे लोकप्रतिनिधी निवडून आले, आमदार खासदार हे काय करून राहिले? फक्त हिंडूनच राहिले काय? यायला की कामं लोकांच्या इकडे पाहतात की नाही काय ते, की लोक मरून राहिले, काय करून राहिले? आता आम्ही हे रिकामे लोकांनाच करायचं काय अजून?
या रोडवर जे अपघात झाले त्याच्यापैकी काही जीवितहानी झाली का?
हो, जीवित झाली. मला वाटते एक रुधानाचा वेळा वारला होता, एक सोगळ्याचा वारला आणि रातचे सिरियस आहेत.
एक सोगोळ्याचा होता.
रात्री जो ॲक्सिडेंट झाला
आणि वरवटचे झाले परवा दिवशी.
वरवाटचे परवा दिवशी झाले, ते सिरियस आहेत.